नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज दोन सप्टेंबर सोमवार. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण उजनी धरणाविषयीच्या अपडेटविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, पाठीमागील दोन दिवसापूर्वीच आपण दिलेल्या अपडेटनुसार सोलापूर जिल्हा व पश्चिम महाराष्ट्रात काल सकाळपासूनच पावसाची चिरचिर चालू झालेली आहे. काल दिवसभरात सोलापूर जिल्हा व परिसरात दिवसभर पावसाची चिरचिर सुरू होती, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचाही पाऊस झाला. काल दिवसभरात सोलापूर जिल्ह्यात सरासरी एक पॉईंट एक मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून आज तागायत चारशे नऊ पॉईंट एक मिलीमीटर एवढा पाऊस सोलापूर जिल्हा व परिसरात नोंदवला गेलेला आहे. त्याचबरोबर उजनी धरण व परिसरातही सात मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून एक जूनपासून आजपर्यंत तीनशे एकोणनव्वद मिलीमीटर पाऊस हा उजनी धरण व परिसरात नोंदवला गेलेला आहे. दौंड येथून उजनीमध्ये येणाऱ्या आवकमध्येही घट झालेली असून काल सकाळी अकरा हजार क्युसेकपेक्षा जास्त असणारी दौंड येथून उजनीमध्ये येणारी आवक ही तीन हजारांनी कमी होऊन आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार आठ हजार सातशे सेहेचाळीस क्युसेक एवढी पाण्याची आवक ही दौंड येथून उजनी धरणामध्ये होते. त्याचबरोबर आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये एकूण एकशे एकोणीस पॉईंट सव्वीस टी एम सी एवढा पाणीसाठा झालेला असून त्यापैकी पंचावन्न पॉईंट सात टी एम सी पाणी हे उपयुक्त पाणीसाठा म्हणून गणलं गेलेलं आहे. त्याचबरोबर आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकशे तीन पॉईंट एकोणऐंशी टक्के एवढी झालेली आहे. महत्त्वाची सांगायची बाब म्हणजे जी काय आपण काल सकाळची अपडेट पाहिली होती त्यामध्ये उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये वीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होत होता. त्या विसर्गामध्ये काल संध्याकाळी सात वाजल्यापासून पाच हजार क्युसेकची घट झालेली असून काल संध्याकाळी सात वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये पंधरा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर उजनी धरणामधून सीनावाडा डाव्या कालव्यामध्येही दोनशे दहा क्युसेकचा विसर्ग होत असून दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही ऐंशी क्युसेकचा विसर्ग होतोय. उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये सोळाशे क्युसेकच्या विसर्गाने पाणी सोडलं जात असून बोगद्यामध्येही दोनशे क्युसेकचा विसर्ग होतोय. बरोबर सोळाशे क्युसेक पाण्याच्या विसर्गाचा उपयोग हा ऊर्जा निर्मितीसाठी करण्यात येत असून पंधरा हजार क्युसेक पाणी हे भीमा नदीमध्ये सोडण्यात येत आहे. एकूण भीमा नदीमध्ये सोळा हजार सहाशे क्युसेक पाण्याचा विसर्ग हा उजनी धरणामधून होतोय. दर्शको, काल दिवसभरात सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ, माढा, उत्तर सोलापूर, माळशिरस या तालुक्यामध्ये दिवसभर पावसाची रिपरिप सुरू होती. काही ठिकाणी अत्यंत तुरळक तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाचीही नोंद झालेली आहे. ही असलेली पावसाची रिपरिप येत्या सहा तारखेपर्यंत कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. त्यामुळे भागातील सर्व शेतकरी बांधवांनी याची काळजी घ्यायची व आपल्या शेतीचं नियोजन करायचं आहे. दर्शको, आम्ही आपल्यापर्यंत उजनी धरणाविषयीचे या महत्त्वाचे अपडेट वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीचे अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.